नमस्कार, मी मंदार जोशी, तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता आहे धर्मवीर दोन ब- जो भाग दुसरा आता येतोय सत्तावीस तारखेला, त्याचं शूटिंग जिथं झालं तिथं आहोत आम्ही आत्ता. आणि त्याचा निर्माता, त्या चित्रपटाचा सर्वेसर्वा मंगेश देसाई माझ्याबरोबर आहे. मंगेश, मला आज खूप आनंद होतोय कारण काही महिन्यापूर्वी ह्याच्या मुहूर्तालाही मी इथं आलो होतो, इथंच तुझ्याशी त्यावेळी बोललो होतो.
इथेच.
आणि त्याच्यानंतर गेल्या सहा महिन्यात तू जी काही कष्ट केलेस, जी काही मेहनत घेतली आहेस, त्याचं फळ आता सत्तावीस तारखेला आम्हाला दिसणार आहे.
येस.
तर काय मनात तुझ्या आत्ता भावना आहेत?
गणपती बाप्पाच असं दैवत आहे, मला असं वाटतं की जे फार लोकांशी कनेक्ट असतं, हार्ट टू हार्ट.
अगदी बरोबर.
त्याला आपण सांगितलं, त्याला आपण मागितलं आणि त्यांनी दिलं नाही असं कधीच होत नाही.
हम्म, हम्म,
मी सुद्धा यावेळेला तेच म्हणलं आहे की बाप्पा धर्मवीर एक रसिक प्रेक्षकांनी उचलून धरला होता, त्यांना तो आवडला होता.
हम्म, हम्म, हम्म,
धर्मवीर दोन सुद्धा आम्ही त्यांना आवडेल अशाच पद्धतीने शंभर टक्के करायचा प्रयत्न केलेला आहे आणि तो त्यांना आवडेल ही इच्छा व्यक्त करतो मी.
बरोबर. हम्म, हम्म,
आता तू म्हणालास घालमेल काय, घालमेल अशी आहे की सत्तावीस तारीख कशी कधी येईल आणि सत्तावीस तारखेला आल्यानंतर त्याची लॉटरी कशी फुटेल याची मनात घालमेल आहे.
हम्म, हम्म, बरोबर. हम्म, हम्म, <laughs> बरोबर.
कारण धर्मवीर एक एकला रसिक प्रेक्षकांनी खूप उचलून धरलेलं आहे.
ओके. हम्म, बरोबर.
त्यांच्याही अपेक्षा माझ्याकडनं खूप आहेत, त्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशी मला वाटतं, अशी, अशी माझी इच्छा आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि त्यामुळे थोडासा मी घाबरलेलो आहे, पण मला नक्की माहिती आहे की प्रा प्रॉडक्ट मी पुन्हा एकदा खूप मनाप्रमाणे मनापासून केलेलं आहे.
हम्म, हम्म,
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जीवनचरित्र दोन भागात संपणारं नाही आहे, पण तरीसुद्धा त्यातले खूप चांगले चांगले किस्से, चांगले चांगले इव्हेंट मी या भाग दोनमध्ये आणायचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्की हे रसिक प्रेक्षकांना आवडतील.
बरोबर. हम्म, हम्म, बरोबर. आणि हा जी कलाकृती आहे ती खरं तर तुम्ही नऊ ऑगस्टला आणणार होतात, पण मग तुम्ही जवळपास दीड महिना अ, पुढे गेलात.
हम्म. हो हो.
तू त्याची क- कारणही दिली होतीस. पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांग की तुला असं का स्ट्रॉंगली वाटलं की आपण त्या तारखेला रिलीज करायला नको?
नाही, काय झालं की वीस तारखेला आपला ट्रेलर लॉन्च झालं.
हम्म,
ट्रेलर लॉन्च धूमधडाक्यात झालं.
बरोबर.
वीस बावीस तारखेला, बावीस तेवीस तारखेपर्यंत माझ्या गोष्ट अशी लक्षात आली की त्याचा बज पण खूप छान आहे.
हो हो.
पण मी सकाळी टी व्हीवरच्या बातम्या बघत होतो आणि मला दिसलं की कोल्हापूरला पाणी आलं आहे, सो सांगलीमध्ये हे झालं आहे, पुण्यामध्ये पूरपरिस्थिती झाली आहे, धरणाचं पाणी सोडत आहेत, अमुक ह्या बऱ्याच गोष्टी दिसल्या.
हम्म, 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 हम्म,
आणि एक मनात शंका अशी येऊन गेली की आपण ज्याच्यासाठी हा सिनेमा करतोय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जीवनचरित्र लोकांसमोर आणण्यासाठी, जर रसिक प्रेक्षक इथे बघायलाच आले नाहीत तर हे बघणार कोण?
हम्म, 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 बरोबर.
एक दुसरी गोष्ट, या सगळ्या पूरपरिस्थितीमध्ये प्रेक्षक स्वतःचं घर सांभाळायचा प्रयत्न करणार का थिएटरमध्ये येणार?
आधी त्यांनी स्वतःचं घर सावरलं पाहिजे.
हम्म.
कारण मग मी बघितलं तर पुण्यामध्ये बऱ्याच घरांमध्ये पाणी शिरलं होतं, चिखल जमा झाला होता.
हम्म. हम्म.
सेम परिस्थिती सांगलीमध्ये होती, तशीच कोल्हापूरमध्ये परिस्थिती होती, स मॅक्झिमम ठिकाणी परिस्थिती होती.
हम्म. हम्म.
आणि मला त्या परिस्थितीमध्ये मनोरंजन करावं असं वाटलं नाही प्रेक्षकांचं.
बर बर.
आधी तुम्ही हे सगळं तुम्ही सावरा, तुम्ही पुन्हा नॉर्मल लाईफला या, नंतर तुमच्यासाठी मी हा सिनेमा आणतो.
हम्म.
माझं खूप नुकसान झालं, कारण माझं प्रमोशन सगळं सुरू झालं होतं.
हम्म. बरोबर. हो हो.
पण मी नाही म्हटलं, आपण या नुकसानाकडे नाही भरायचं.
हम्म.
लोकांचं, रसिक प्रेक्षकांचं त्या पूरपरिस्थितीमुळे जास्त नुकसान झालेलं आहे.
बर.
जसं ते त्यांचं देव नुकसान भरून काढेल, तसंच त्यांच्या आशीर्वादाने माझं झालेलं नुकसानसुद्धा भरून निघेल.
हम्म. भरून काढेल. बर बर. मला आता एक सांग की पहिला भाग जिथं संपला होता त्यावेळी बऱ्यापैकी आपल्याला उलगडा झाला होता की आनंद दिघे साहेबांच्या आयुष्यात काय घडलेलं होतं आणि काय झालं शेवट.
हो
त्यामुळं अनेक म्हणजे तुलाही कल्पना असेल, तुम्हाला खूप ट्रोल केलं गेलं की तुम्ही काही राजकीय फायद्यासाठी करताय का, तुम्ही खुलासे केले तरी पण काही लोकांच्या मनात अजूनही शंका आहेत त्या.
हो. हम्म.
तर पुन्हा एकदा तू त्या निमित्ताने तुझ्या भावना सांगशील का?
नाही नाही पहा, मी माझं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, मी निर्माता म्हणून काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
भाग एकच्या वेळेस पण असंच झालं होतं, पण मी माझी तारीख ऑलरेडी आधी डिक्लेअर केली होती.
हम्म.
त्याच्यानंतर जे घडायचं ते घडलं. आता यावेळेस पण मी आधी ता तारीख डिक्लेअर केली, पुढे काय होणार मला माहिती नाही.
बरोबर. माहिती नाही.
आता ट्रोल करणाऱ्यांचं काय आहे, म्हणजे ट्रोलर्सला चेहराच नसतो असं माझं म्हणणं आहे.
हम्म हम्म.
पण मला असं वाटतं की त्यांना चेहरा जरी नसेल तरी त्यांना कुठेतरी मन असावं, कुठेतरी हृदय असावं.
बरोबर. हम्म.
ट्रोल करत असताना सुद्धा एका लिमिटपर्यंत आपण करायला हरकत नाही, कारण चांगलं आणि वाईट हा प्रत्येक माणसाचा पर्सनल मत आहे.
हम्म. बरोबर. ओके.
एखाद्याला चांगलं वाटू शकतं, एखाद्याला वाईट वाटू शकतं.
हम्म. हम्म.
पण ते ट्रोल करत असताना घाणघाण शिव्या देणे, आई वडिलांविषयी बोलणे, हे सगळं करत असताना कुठेतरी आपले पण आई वडील आहेत, आपले भाऊ बहीण आहेत, हे त्या ट्रोलर्सनी लक्षात घेणं फार गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हो. बरोबर. बरोबर. हम्म.
कारण आता म्हणजे मी नेहमी म्हणतो की आता ना बोटं सहज चालतात, म्हणजे मोबाईल इतकी साधी गोष्ट आली की टक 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 बोटं चालवून जातात.
हम्म. हम्म. हो हो. अगदी. बरोबर.
म्हणजे मला तर असं कधी कधी वाटतं की माणसांचा माणसं विचार करायच्या आधीच कदाचित त्यांचं बोटांची हालचाल होत असेल, नंतर कदाचित ते विचार करतही असतील की आपण खूप वाईट बोललो आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
पण ट्रोलर्सला चेहरा नसतो, त्यामुळे मी पर्टिक्युलरली कोणाविषयी बोलू शकणार नाही. पण माझी एकच इच्छा आहे की त्यांनी सजग राहून आपली नाराजी व्यक्त करावी, म्हणजे तेव्हा एक बघून व्यक्त करावी.
बरोबर. किंवा बघून न व्यक्त करा नाराजी आधी करण्यापेक्षा.
तुम्ही सिनेमा बघा, सिनेमा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यात परत धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्याच गोष्टी आहेत, दुसरं काहीच नाही आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे त्यांनी समाजासाठी काय केलं किंवा ते कसे वागत होते, ते कोणासाठी काय करत होते, हेच आम्ही परत दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, बाकी काहीच नाही.
हम्म. बरोबर. अगदी. आणि दुसरा भाग कसा शूट झालाय, म्हणजे तुझ्या ज्या काही अपेक्षा होत्या त्या सगळ्या अपेक्षानुरूप झालेलं आहे, काय सांगशील एकंदरीत शूटिंग प्रोसेसचा अनुभव?
नाही, धर्मवीर दोन आहे ना, हा मला ॲज अ निर्माता म्हणून धर्मवीर एकपेक्षा वरची स्टेप झालेला दिसतोय.
हम्म. जास्तच. ओके. बर. हम्म.
कारण प्रवीणने वेळेला ती शूटिंगची पद्धतसुद्धा खूप वेगळी होती, त्याचा स्क्रीन प्लेसुद्धा खूप व्यवस्थेने वेगळा डेव्हलप केला होता.
हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि बऱ्याच अशा आश्चर्यकारक गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील.
बर.
आणि कदाचित असंही होईल की अरे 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 असं पण होऊ शकतं.
ओके, बरोबर बरोबर.
म्हणजे जे मला वाटतंय, शेवटी रसिक प्रेक्षकांची पसंती आहे, पण मा माझा माझा विश्वास आहे त्यांच्यावर की ते कलाकृतीकडे बघतील, ते माझ्या प्रामाणिक प्रयत्नाकडे बघतील.
हम्म. ओके, अगदी. आणि आता आपण हा गणेशोत्सवाचा काळ आहे आणि तुलाही कल्पना आहे की आनंद दिघे साहेब हे जे आपले सण उत्सव होते दहीहंडी, आणि ते अगदी तुमच्या प्रमोशनला इतकं जुळून आलेलं आहे, तर तोही एक खूप वेगळी अ, अनुभव असेल तुमच्यासाठी आता हे प्रमोशन करणं गणपती दरम्यान.
हो, काय दिघे साहेबां मी दिघे साहेब हे देवभक्त पण होते, म्हणजे देवीचे खूप मोठे भक्त होते, गणपतीचे भक्त होते आणि त्यांना सण साजरा करायला खूप आवडायचे.
हम्म, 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 हम्म. अगदी.
कारण त्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा आपण सण साजरा करतो तेव्हा आपण एकत्र येतो, विचारांची देवाणघेवाण होते आणि त्या अनु त्या निमित्ताने आपण एकजूट आहोत हे एकमेकांना कळतं.
बर बर
आता गणपती च्या बाबतीत म्हणाल तुम्ही तर दिघे साहेबांनी खूप मोठा आपल्या ठाण्यामध्ये एक गणेश दर्शन स्पर्धा सुरू केली होती, ती अजूनही चालू आहे.
बर
मोठमोठे दिग्गज त्या स्पर्धेला परीक्षक म्हणून असतात. आता आम्हीसुद्धा त्याच उद्देशाने गणपती मंडळांना भेटी द्यायला सुरुवात करणार आहोत की आज दिघे साहेब जरी नसले तरी त्यांचे विचार पुढे घेऊन आम्ही जाऊ.
हम्म, हम्म. बर.
ते आज ते आमच्याबरोबर दर्शनाला प्रत्यक्ष नसले तरी मला असूनही असं वाटतं की ते ते कुठे ना कुठेतरी असतात.
ओके. बरोबर.
म्हणजे मी मागे पण एक किस्सा सांगितला, आपण आता डी पी चेंज करत असतो ना सतत, तर मी पण माझा आपला वॉलपेपर चेंज केला मोबाईलचा आणि ना काही अडचणी यायला लागल्या.
हम्म, हम्म, हम्म. बर.
म्हटलं का अडचणी येत आहेत एवढ्या, आणि म्हणजे काय म्हणतात त्याला अनपेक्षित अडचणी, अरे ह्या असं कसं काय असं व्हायला लागलं.
हम्म, हम्म, हम्म,
तर मी जस्ट असं बघत होतो मोबाईल आणि माझ्या असं लक्षात आलं की अरे आपण वॉलपेपर बदलला आहे, माझा वॉलपेपर दिघे साहेबांचा आहे.
हम्म.
सहज अंधश्रद्धा असेल किंवा श्रद्धा असेल I don't know, म्हणलं काय ह्याच्यामुळे होऊ शकतं का? म्हणलं नाही, पुन्हा एकदा दिघे साहेबांचा वॉलपेपर आपण ठेवूया. आणि मी परत दिघे साहेबांचा वॉलपेपर ठेवला आणि ठेवला एवढंच म्हणलं, साहेब फार अडचणी निर्माण झाल्या, जरा सोडवा असं मनात बोललो. आणि तुला आश्चर्य वाटेल, आता ही श्रद्धा अंधश्रद्धा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मी श्रद्धाळू माणूस आहे.
बरोबर बरोबर. हम्म.
तिसऱ्या का चौथ्या दिवशी जी अडचण कशी सोडवावी मी मला कळतच नव्हतं, ती अशी सहज सुटली.
ओके, ती सुटली. ओके
सहज म्हणजे इतकी सहज सुटली ना ती की मला फार त्याच्याकडे मेहनत पण नाही करावी लागली.
ओके.
तर मला असं सतत वाटतं की दिघे साहेब आहेत.
एक शेवटचा प्रश्न आता की अ, परवा जो ट्रेलर लॉन्च झाला काही दिवसांपूर्वी, त्यात काही राजकीय नेत्यांनी त्यांच्या पद्धतीने सुतोवाच केलं की धर्मवीरचे आणखी भाग बनू शकतात आणि ते बनायला हवेत. तर ॲज अ फिल्म मेकर म्हणून तुला किती शक्यता वाटतायत प- पुढच्या गोष्टींसाठी, म्हणजे या धर्मवीरबद्दल?
हे पा मंदार, काय आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं कार्य एवढं मोठं आहे की भाग एक भाग दोन असे चालतच राहतील.
हां. चालत राहते.
कारण मी तुला खोटं नाही सांगत, म्हणजे प्रवीणकडे काहीतरी एकशे काहीतरी साठ का काहीतरी तासांचं आणि माझ्याकडे बहात्तर तासांचं रेकॉर्डिंग आहे.
हां. हम्म. हम्म.
म्हणजे इतक्या लोकांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दलचे किस्से सांगितलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
आता बहात्तर तासाचं रेकॉर्डिंग तू विचार कर काय काय होईल.
हम्म. हम्म. काय काय?
पण मला असं मनापासून आता असं वाटतंय की आम्ही भाग तीनची तयारी सुरू केलेली आहे.
हम्म. बर.
कदाचित ते आम्ही शूट सुरू पण करू भाग दोनच्या यशानंतर, भाग दोनचा रिस्पॉन्स कसा आहे तो त्याच्यानंतर.
बर. बर. हम्म. हम्म. हम्म.
पण मला असं मनापासून वाटायला लागलं आता की दोन दोन वर्षाच्या गॅपनी जर आपण सिनेमे निर्माण करत बसलो तर दिघे साहेबांचं कार्य लोकांसमोर यायला खूप वर्ष लागतील.
हम्म. हम्म. बर.
का नाही वेब सिरीजचा विचार करावा?
हो, बरोबर. ते ते एक्झॅक्टली.
म्हणजे मराठी आणि हिंदी अशा दोन्ही भाषांमधली समजा एखादी वेब सिरीज दिघे साहेबांवर केली तर मला असं वाटतं की कमी वेळात त्यांचं जास्त कार्य बघायला मिळेल, पटकन बघता येईल.
आणि लोकांना पटकन बघता येईल, थांबावं नाही लागणार मधला काळ.
हां, आता अर्थात हा विचार आहे, रसिक प्रेक्षकांची साथ आणि त्याच्यानंतर त्यांनी दिलेला मला आधाराचा हात, त्यावर सगळं ठरेल की काय काय करायचं आहे.
बरोबर. अगदी. अगदी. खूप छान. मला वाटतं की मंगेश, खूप प्रामाणिकपणे आणि तळमळीने तू हा चित्रपट बनवलेला आहेस, त्यामुळेच मला नक्की खात्री आहे की प्रेक्षक ह्याचं चांगलं स्वागत करतील आणि आपण ज्यावेळी रिलीज होईल त्यावेळी तू जो दावा करतोयस <laughs> त्यात काय काय तू मांडलंयस हे आम्ही सुद्धा बघू, प्रेक्षकही बघतील आणि पुन्हा आपण गप्पा मारू त्या निमित्ताने.
नक्की नक्की.
हां, धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.